नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं स्वागत. हे आहे कोहाळं, याला ॲशगार्ड असं पण म्हणतात. तर त्याच्यातला जो बियांचा भाग आहे तो मी काढून टाकलेला आहे, पण ह्या हे पण हा पण भाग मी खिसून घेणार आहे, म्हणजे याच्यामधला जो गर आहे तो पण उपयोगात येईल. आणि बिया मात्र फेकून द्यायच्या. बिया जर कोवळ्या असल्या तर हे बिया काढायची गरज नाही, पण ह्या बिया जरा टणक आहेत. आणि आज मी तुम्हाला कोहळ्याचं छान पुऱ्या किंवा वडे तुम्ही म्हणू शकता, गोड आणि तिखट असे आपण पुऱ्या करणार आहोत. तर आता त्याच्या आधी आपण कोहळा खिसून घेऊया. कोहळा अतिशय उपयोगी आपल्या शरीरासाठी असतो. खूप त्याच्यामध्ये भर भरपूर विटॅमिन्स, भरपूर पोषणमूल्य असतात, पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि पाण्याचं प्रमाण पण भरपूर असल्यामुळे आपल्या त्वचेला सुद्धा त्याचा उपयोग होतो. ज्या ज्या पदार्थांमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं तर ते आपल्या त्वचेसाठी चांगलं असतं, त्याच्यामुळे त्वचा आपली टवटवीत आणि सतेज राहते. हे असं सगळं काढून घ्यायचं. त्याच्यानंतर पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे पोट साफ होण्यासाठी सुद्धा कोहळ्याचा छान उपयोग होतो. पण त्या मानाने आपण कोहळा आपल्या आहारामध्ये ठेवत नाही किंवा आणत नाही आपण भाजीसाठी वगैरे. याची भाजी पण खूप छान होते. त्याच्यानंतर चातुर्मासामध्ये वगैरे पूर्वी असे उपवास असायचे की पाणी न घालता काही पदार्थ करायचे, सा त्याला म्हणायचे निर्लेप. निर्लेप याचा अर्थ काय, दुधात किंवा ताकात काही पदार्थ भिजवून करायचे, म्हणजे पाण्याचा वापर करायचा नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा ही रेसिपी खूप छान आहे, कारण याच्यामध्ये या रेसिपीमध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. हा जो बियांचा भाग आहे तो सुद्धा बिया ह्याच्यामध्ये न पडू देता मी खिसून घेणार आहे. बिया पडू द्यायच्या नाहीत अजिबात ह्याच्यात, नाहीतर मग आपल्याला हे जे वडे किंवा आपण ज्या पुऱ्या करणार आहे तर त्या थापताना किंवा लाटताना मध्ये मध्ये येतील. तर ह्या बिया अलगद वरच्यावर काढून टाकायच्या. हे जर आपल्याला खिसायचं नसेल, म्हणजे जो बियांचा भाग आहे तो जर खिसायचा नसेल तर असा कुस्करायचा आणि कापडात घालून त्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे याचं जे अगदी पौष्टिक असं जे पाणी आहे तर ते वाया जाणार नाही. या कोहळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप असतं, तर त्याच्यामुळे थोडासा आपण हा असा पिळून घेणार आहे. फार अगदी सगळं पाणी काढायची गरज नाही आहे, पण थोडंसं पाणी आपण काढून आणि आता हे जे कोहाळं आहे हे शिजवून घेऊया आपण. हे कोहळ्याचं पाणी मी टाकणार नाही आहे, आपल्याला लागेल तसं आपण पीठ भिजवताना वापरूया. आणि हे जे कोहाळ आहे थोडंसं पाणी मी याच्यातलं काढून घेतलंय, ते आता शिजवून घेऊया. एक पाच मिनिटं आपल्याला हा कोहाळं शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यातलं पाणी काढून टाकलेलं असल्यामुळे कोहाळ शिजायला जास्त वेळ लागणार नाहीये. कोहाळ जर शिजवून नाही घेतलं तर ते त्या पिठाचा आपण जेव्हा पुऱ्या करतो किंवा वडे करतो तर ते पोलपाटाला चिकटत राहतात, सैल सैल होत राहतं पीठ. त्याच्यामुळे हे असं पाणी काढून कोहाळ शिजवून घ्यायचे आपल्याला. छान वाफा आल्या, एक पाच ते सात मिनिटं आपल्याला लागतील. एक छान वाफा आल्या की आपण हे कोहाळ शिजलं असं समजायचं. थोडासा रंग बदलेल कोहाळ्याचा.
एक पाच मिनिट मी हा भोपळा सॉरी कोहाळा शिजवलेला आहे. थोडाच आहे त्याच्यामुळे मला पाच मिनिटात हे कोहाळं छान शिजलेलं आहे. आता ह्याच्यातला मी थोडा भाग काढून घेते, कारण याच्यात मी तिखट पुऱ्या पण करणार आहे आणि गोड पुऱ्या पण करणार आहे. तर तिखट पुऱ्यांसाठी हे कोहाळं मी काढून ठेवणार आहे आणि उरलेलं जे हा जो आपला कोहाळ्याचा खीस आहे त्याच्यामध्ये मी गूळ घालणार आहे. तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता, पण साधारण हा जो कोहाळ्याचा खीस आहे तर तेवढाच गूळ मी याच्यामध्ये घालतीये, कारण ह्याच्यातलं आपण पाणी काढून टाकलेलं आहे. जर पाणी न काढता तुम्ही खीस शिजवला तर जेवढा खीस असेल त्याच्या निम्मा गूळ घालायचा. आता गूळ विरघळेपर्यंत आपण हे मिश्रण अजून एकदा थोडासा चटका देणार आहे. गुळाचा पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त हा गूळ विरघळायला पाहिजे. गूळ बारीक चिरला की पटकन विरघळतो. फार वेळ जर तुम्ही शिजवलं तर ह्याच्या पुढे पुऱ्या चिवट कडक अशा होतील. आपल्याला खुसखुशीत पुऱ्या हव्या आहेत, त्याच्यामुळे अगदी एखादा मिनिटच मी फक्त हे शिजवणार आहे. गूळ आपला विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपले म्हणजे हे जो कोहळ्याचा खीस हा जो आहे तो सुद्धा आणि आपण तिखट पुऱ्यांसाठी जो खीस ठेवला आहे तो सुद्धा तो गार होईपर्यंत आपण आता एक वाटण तयार करून घेऊया. हिरव्या मिरच्या घेतेय मी, तुम्ही तिखट घालून तिखट पुऱ्या केल्या तरी सुद्धा चालतील. छोट्याशा मिरच्या आहेत पण तिखट आहेत. एक सहा सात घेतल्या आहेत मी. एक पाच सहा आल्याच्या चकत्या घेतल्या आहेत. थोडीशी जिरं घालूया आणि थोडासा ओवा. आता ह्या मा कमी प्रमाणात पुऱ्या आहेत त्याच्यामुळे मी हे सगळं साहित्य थोडं थोडं घेतलं आहे. तुमचा कोहाळा जर जास्त असेल, जास्त प्रमाणात तुम्ही पुऱ्या करणार असाल तर त्याप्रमाणे साहित्य घ्या. आता हे मी बारीक वाटून घेते. जर वाटलं गेलं नाही तर आपण जो कोहाळाचा रस बाजूला ठेवला आहे तो घालायचा थोडासा, म्हणजे हे मिश्रण वाटण छान बारीक वाटलं जाईल. हे वाटण आपलं तयार आहे. तुम्ही कोथिंबीर याच्यात पण घालू शकता, पण मी कोथिंबीर वरून चिरून घालणार आहे कारण त्याचा स्वाद छान येतो आणि दिसायला पण छान दिसतात पुऱ्या. कोहाळं आपलं गार झालेलं आहे बऱ्यापैकी, तर त्याच्यामध्ये हे जे वाटण मी आत्ता केलं ते मी घालतीये. आपल्या चवीनुसार घाला. त्याच्यानंतर ही कोथिंबीर मी चिरून घेतली आहे ती पण घालतीये. कोथिंबीर अजून जास्त घातली तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालूया. एक चिमूटभर हळद घालते, रंग छान येतो म्हणजे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूण पण घालू शकता. मी हे आषाढ तळणासाठी करते त्याच्यामुळे आज लसूण घातलेला नाही आहे मी, पण एरवी लसूण घालून सुद्धा हे वडे किंवा पुऱ्या खूप छान होतात. तुम्ही याला घारगे म्हणा, पुऱ्या म्हणा किंवा वडे म्हणा, हे असं छान एकत्र मिक्स करून घ्यायचं.
एक रवा एक चमचा मी दोन चमचे मी रवा घालणार आहे. थोडंसं तेल घालूया. तेल थोडंसं घातलंय. त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये जेवढी मावेल तेवढीच आपल्याला कणिक घालायची आहे. आणि अगदी लागलंच तर आपण जे पाणी काढून ठेवलेलं आहे तर ते पाणी फक्त वापरायचं. छान नेहमी जशा पुऱ्याची कणिक आपण घट्ट कर भिजवतो तर तशीच ही घट्ट भिजवायची आहे. रवा घालायचा नसेल तर तुम्ही डाळीचं पीठ घालू शकता, थोडंसं तांदळाचं पीठ पण घालू शकता. आत्ता माझ्याकडे नाही आहे तांदळाचं पीठ. आणि ह्याच पुऱ्या आपण कणकेच्या ऐवजी म्हणजे गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तांदळाचं पीठ घालून पण करू शकतो. ह्याच्यात मी घालणार आहे काळे तीळ. आपण काळे तीळ एर-, एरवी वापरत नाही, पण काळे तीळ खरं म्हणजे वापरायला पाहिजे, ते खूप पौष्टिक असतात, दिसायला पण छान दिसतात आणि भरपूर कॅल्शियम असतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे काळे तीळ जेव्हा शक्य असेल तेव्हा आपण पुरी पराठ्यामध्ये वापरले पाहिजेत. मी कधी कधी अधूनमधून हे काळे तीळ वापरत असते. कोहाळ्याचं पाणी जे काढून ठेवलं होतं ते मी याच्यामध्ये घालतीये. कोहाळ्याचं पाणी आधी काढून ठेवलं की कोहाळा खूप पटकन शिजतं आणि कोहाळ्याच्या छान चवीच्या पुऱ्या होतात. नाहीतर काय होतं, कोहाळ्यामध्येच पाणी एवढं असतं, त्याच्यामध्ये पीठ खूप घालावं लागतं आणि मग कोहाळ्याची चव अशी लागत नाही. त्याच्यामुळे हे पाणी काढायचं, पाणी अर्थात फेकून द्यायचं नाही, ते दुसऱ्या कशासाठी तरी वापरायचं आपण. पाण्याच्या ऐवजी कुठेही आपण कोहाळ्याचं पाणी वापरू शकतो. त्याचं सरबत पण खूप छान होतं. थोडासा तेलाचा हात लावून आता हे बाजूला ठेवूया. गूळ आणि कोहाळ्याचं जे मिश्रण आहे तर ते सुद्धा आता गार झालेलं आहे. त्याच्या आपण गोड पुऱ्यांसाठीची कणिक भिजवून घेऊया. थोडंसं मीठ घालूया. एक दोन चिमूट सुंठेची पूड घालतीये मी. ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. याच्याऐवजी तुम्ही वे-, वेलदोडा, जायफळ असं घातलं तरीसुद्धा चालेल. ह्याच्यात पण दोन चमचे रवा घालणार आहे. रवा घातला की पुऱ्या छान खुसखुशीत होतात, चिवट होत नाहीत. थोडे तीळ घालतीये, ऑप्शनल आहेत. याच्याऐवजी खसखस घातली तरीसुद्धा खूप छान लागते, पण आता माझ्याकडे नाही आहे खसखस. ज्वारी तीळ घेतलेले आहेत, पॉलिशचे तीळ एवढे खमंग लागत नाहीत, तर थोडेसे तीळ घालते. आणि आता ह्याच्यामध्ये जेवढे मावेल तेवढीच कणिक आपल्याला भिजवायची आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया. एक चमचा तूप घालतीये पुऱ्या छान खुसखुशीत होण्यासाठी, आणि ह्याच्याऐवजी तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया कणिक.
आपल्याला जेवढे घारगे किंवा पुऱ्या काय करायच्या असतील तेवढं कणिक आधी घालायची, चव बघायची. आपल्याला जर फार गोड वाटलं तर थोडीशी कणिक अजून घालायची आणि मग आपण जे कोहळ्याचं पाणी जे काढून ठेवलेलं आहे तर ते घालून भिजवायचं. तर आता हे पण मी बाजूला ठेवते. दोन्ही आपण तिखट आणि गोड पुऱ्यांमध्ये रवा घातलेला आहे, त्याच्यामुळे ते भिजायला पाहिजे. तर थोडासा तुपाचा हात लावूया आणि हे पण बाजूला ठेवूया. एक दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हे आपण जरा पुन्हा तेलाच्या हाताने मळून घेऊया. याच्यामध्ये गूळ असल्यामुळे थोडंसं पोलपाटावर चिकटतं, थोडंसं तेलाचा हात लावून मळून घ्यायचं, तेल किंवा तूप. आणि मी आता ह्या गोड पुऱ्या आहेत ह्या पूर्ण आधी तळून घेणार आहे आणि त्याच तळणीमध्ये मी तिखट पुऱ्या तळणार आहे. व्हिडिओ फार मोठा होईल त्याच्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट तळतानाच दाखवते. आता एवढ्या मिश्रणामध्ये हे बघा, ह्या आठ पुऱ्या व्यवस्थित मोठ्या पुऱ्या आहेत आणि ह्या नऊ अशा एकूण पंधरा पुऱ्या ह्याच्यामध्ये झाल्या, सॉरी सतरा पुऱ्या. आवश्यक असेल तर थोडंसं तेल लावायचं. आता हे सगळ्या पुऱ्या म्हणजे तिखट आणि गोड सगळ्या पुऱ्या मी एकदम लाटणार आहे आणि एकदमच तळणार आहे. एकीकडे मी तेल बारीक गॅसवर तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही मोठी पोरी पोळी याची लाटून छोटे छोटे कटरनी किंवा वाटीने जरी कट केले गोल तरीसुद्धा चालतील. तेल तापलेलं आहे. आता ह्या सगळ्या जे आपले गोड पुऱ्या आहेत तर त्या मी तळून घेणार आहे. जाडसर लाटायच्या, फार पातळ लाटायच्या नाही आणि मीडियम गॅसवर तळायच्या. असं कडेने तेल उडवत राहायचं. छान फुगलेली आहे बघा पुरी आपली, अजिबात तेलकट होत नाहीत, चवीला पण खूप छान खुसखुशीत होतात आणि अगदी वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या आहेत. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तिखट पुऱ्या माझ्या सगळ्या गोड पुऱ्या सॉरी सगळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपण तिखट पुऱ्या तळूया. फार पुऱ्या जास्त वेळ लाटून ठेवायच्या नाही, कारण मग पीठ सैल पडत जातं आणि मग पुऱ्या चिकटू शकतात पोलपाटाला. आणि पीठ लावून जर आपण लाटलं तर ते तळणीमध्ये पीठ जळतं, चवीला अजिबात चांगलं लागत नाही. छान मस्त फुगली आहे बघा पुरी, दिसायला पण छान दिसती अगदी. तर मंडळी, व्हिडिओ जर हा आवडला असेल, अगदी वेगळा वाटला असेल तर ही पौष्टिक रेसिपी नक्की करून बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.